आपल्यासमोर एक बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. चांदणीच्या स्वरूपात प्रश्न दिलाय बघा, आहे का नाही? त्याच्यात काय अंक आहेत, आपण काय करू, इथनं सुरू करू वाचायला. 71, 26, प्रश्नचिन्ह, 9, 6 आणि 7. आता या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल यासाठी आपल्याला पर्याय दिले आहेत 31, 49, सॉरी 35, 49, 39 आणि 42. आता या प्रश्नाचं उत्तर काढायचं असेल तर आपल्याला विचार करावा लागेल समोरासमोरील अंकांचा किंवा समोरील समोरील संख्यांचा. आता 9च्या समोर 71 आहे, 6च्या समोर 26 आहे, 7च्या समोर काय येईल? मग हे करत असताना माझ्या असं लक्षात आलं की बाबा 6चा वर्ग जो आहे तो 36 असतो, परंतु 6च्या समोर 36 न देता 26 दिले, मग या 36 मधून 10 जर वजा केले तर 26 मिळत आहेत. मी पुढे बघितलं, 9च्या समोर मला 71 दिसतंय. 9चा वर्ग जो असतो तो 81 असतो, परंतु 9च्या समोर मला 71 दिले, म्हणजे 71 मधून सुद्धा 10 वजा केल्यानंतर मला काय मिळत आहेत? 81 मधून 10 वजा केल्यावर 71. म्हणजे आता 7च्या पुढची संख्या आपल्याला कशी असणार आहे? 7चा वर्ग, 7चा वर्ग किती असतो? 49. आणि 49 वजा 10 केल्यानंतर मला किती मिळतील? 39. आणि मग 39 पर्यायात आहे का? जर असेल तर आपण केलेला विचार बरोबर आहे का पर्यायात? हो, पर्याय क्रमांक 3 आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे. बरोबर. पुढचा प्रश्न बघायचा दुसरा. बघा समोरचं उदाहरण काय आहे आपल्या, काय आहे उदाहरण? समसंबंधावरचं उदाहरण आहे. 7चा 98शी जो संबंध आहे त्याच प्रकारे 11चा कशाशी संबंध असेल अशा स्वरूपाचे उदाहरण आहे. आणि मग हे उदाहरण सोडवताना आपल्या असं लक्षात येत आहे 98 म्हणजेच काय आहे? 7चा वर्ग 49 त्याची दुप्पट आहे. म्हणजे पुढची संख्या जी असणार आहे ती कशी असणार आहे? 11चा वर्ग 121ची दुप्पट असणार आहे. 121ची दुप्पट किती? 242. पुढचा प्रश्न बघू. हाय का पर्याय 242? पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघू. बघा आपल्या समोर नंबर सिरीजचा प्रश्न आहे. 120, 99, 80, 83, 48 आणि प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल म्हणून विचारलेलं आहे. आणि मग नंबर सिरीज मधले प्रश्न सोडवत असताना आपण काय करतो, सर्वसाधारणपणे फरक बघतो. इथं फरक किती होतोय बघा, किती होतोय रे तिथं फरक?
आ इथला फरक आपण लिहून काढू. इथं 21 झाला. या दोन्हीतला फरक बघा बरं किती होतोय. या दोन्हीतला फरक बघा बरं किती होतोय. या दोन्हीतला फरक बघा किती होतोय. आणि मग पुढचा फरक किती असेल? म्हणजे पुढचा फरक 13 असायचा म्हणल्यानंतर 48 मधून आपल्याला 13 काय करावं लागतील? वजा करावं लागतील. आणि मग किती मिळेल? आहे का 35 पर्याय? बरोबर. चला पुढचा प्रश्न सोडवूया. आकृतीमधील त्रिकोण मोजायचे आहेत. ज्यावेळेस आकृतीमधील त्रिकोण मोजायचे असतात त्यावेळेस आपण काय बेसिक आकृत्या बघितल्या होत्या. त्या आकृत्या काय सांगतात आपल्याला? बेसिक आकृती काय होती ही आपण आकृती बघितलेली आहे इयत्ता 6वीमध्ये. अशा पद्धतीने त्रिकोण असतील तर त्यातले त्रिकोण मोजताना आपण 1 2 3 4 नंबर देतो आणि याची दुप्पट करतो. म्हणजे किती झाले? 8 झाले. मग पहिल्या या भागात आपले 8 त्रिकोण झाले, त्याच पद्धतीने या भागात किती झाले? म्हणजे आता किती झाले? 16. परंतु आपल्या असं लक्षात येतंय बघा, काय लक्षात यायला लागलंय की ते दोन आकृत्या जोडल्यानंतर हा असा एक त्रिकोण व्हायला लागलाय आणि हा असा एक त्रिकोण व्हायला का? म्हणजे ते किती झाले? आ परत आपल्याला कुठले त्रिकोण मिळालेत बघा आता पुन्हा. हा जो भाग आहे असा, त्याच्यामध्ये अशी रेषा आहे. ज्यावेळेस असा त्रिकोण असतो मध्ये समोरच्या शिरोबिंदूत रेषा काढली असते, त्यात किती त्रिकोण होतात म्हणून सांगितलं होतं आपण? 3. पण असं किती वेळा दिसतंय? म्हणजे ते किती झाले? 6 झाले. त्रिकोण झाले का रे मोजायचे आपले सगळे? नाही. बघा कुठला त्रिकोण मोजायचा राहिलाय. अशा पद्धतीने एक त्रिकोण होतोय का? अशा पद्धतीने एक त्रिकोण होतोय का? अशा पद्धतीने एक त्रिकोण होतोय का? अशा पद्धतीने होतोय का? म्हणजे किती झाले आतापर्यंत? 4. मग मोजून बघूया आपण. 8 आणि 8 16 आणि 6 22 आणि 2 24 आणि 4. मग 28 होते का 32 होते? किती होते? 28 होते. पर्याय क्रमांक 3 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघू. या प्रश्न उत्तर काढताना वरच्या संख्येचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला काय लक्षात येतं? त्या घन संख्या आहेत. त्या घन संख्याचं जर घनमूळ काढलं म्हणजे 5 चा घन असतो 125, म्हणजे याचं घनमूळ किती आलं आपल्याला? 5. 2चा घन असतो 8, म्हणजे याचं घनमूळ किती आलं? 2. 4चा घन असतो 64, म्हणजे याचं घनमूळ किती आलं? 4. ह्या घनमुळाचा आणि या दोन संख्याचा काय संबंध येतो का बघायचं आहे आपल्याला. जर आपण 27 गुणिले ते काढलेलं घनमूळ केलं तर गुणाकार बघा, 27 पाडा पाठ आहे का? कोण म्हणतंय 27 पाचे 135, म्हणजे घनमुळाचा आणि या 27चा गुणाकार इथं दिलाय. त्याच पद्धतीने इथं होत आहे का बघायचं. 72 गुणिले 4 करू आपण. 72 गुणिले 4 केल्यानंतर बघा, 72 गुणिले 4, 4 दुने 8, 7 चोक किती मिळणार रे आपल्याला? म्हणजे या 72ला काढलेल्या या घनमुळानं जर गुणलं तर आपल्याला ही संख्या मिळाली. मग आपल्याला आता इथली संख्या काढायची म्हटल्यानंतर काय करावं लागेल? इथं जे आपण घनमूळ काढलं होतं ते 2 आणि हे 55 यांचा गुणाकार करावा लागेल. 55 आणि 2चा गुणाकार किती होतो? 55 गुणिले 2 करायची गरज नाही, 110 होतो. पर्याय आहे का 110? पर्याय क्रमांक 1 हा आपलं या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा आणखीन एखादा प्रश्न बघूया पाहिजेत. पहिल्यांदा आपण काय करूया, हा मोठा भाग हा यातले त्रिकोण किती होतील बघा, किती होतील रे? 3 होतील. त्याच पद्धतीनं मी थोडीशी शाई बदलून आपल्याला तुम्हाला लक्षात येण्यासाठी बघू. इथं हा जो भाग आहे याच्यात किती त्रिकोण होतील? 3. त्याच्यानंतर इथं बघूया आपण, ह्या असा जो भाग आहे यात किती होतील? 3 होतील. आता इथं एक आणि इथं दुसरा होतोय, तिथं आणखीन जास्त आहेत का त्रिकोण? आ नाही, 2 लिहिले. इथं एक त्रिकोण झालाय का? आणि इथं एक त्रिकोण झालाय का? आणि इथं एक त्रिकोण झालाय का? म्हणजे आता किती त्रिकोण लिहावे लागतील आपल्याला? हा एक लिहिला नाही आणि हे 2, असे 3. या सगळ्यांची बेरीज करा बरं, किती होते बघा बरं. 14 होते. म्हणजे त्रिकोण किती होते? 14 होते का 15 होते? आ पर्याय आहे का? आहे. ओके, करू बंद.